नमस्कार. आजची नोकरीची संधी ही खरोखरच खूप विशेष आहे आणि अजिबात चुकवण्यासारखी नाहीये, कारण ही संधी थेट फेडरल बँकेकडून आली आहे, जी भारतातली एक आघाडीची खाजगी बँक आहे. जर कोणी 10वी पास असेल आणि बँकेत Office Assistant म्हणून काम करण्याची इच्छा असेल, तर हा संपूर्ण तपशील शेवटपर्यंत नक्की पहा. कारण लक्षात ठेवा, याच्या पात्रतेमध्ये एक खूप मोठा ट्विस्ट आहे आणि तो जर नाही समजला तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण या भरतीबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत. म्हणजे ही संधी नेमकी काय आहे, महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत, पात्रतेमधला तो खास नियम काय आहे ज्याबद्दल मी बोलतोय, पगार किती मिळेल आणि नोकरीची ठिकाणं कोणती आहेत, निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कसा करायचा, हे सर्व मुद्दे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर ही संधी आहे Office Assistant या पदासाठी. ही एक कायमस्वरूपी नोकरी आहे, म्हणजे पर्मनंट जॉब आहे आणि याचा सुरुवातीचा पगारसुद्धा 19,500 रुपयांपेक्षा जास्त आहे. पण या सगळ्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शैक्षणिक पात्रता, जिथे एक असा नियम आहे जो अनेकांना गोंधळात टाकू शकतो. तो नेमका काय आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. चला, सगळ्यात आधी आपण पाहूया सर्वात महत्त्वाच्या गोष्टी, म्हणजेच तारखा. या तारखा आपल्या कॅलेंडरवर लगेच नोंद करून घ्या किंवा मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा, कारण वेळ खूप कमी आहे. बघा, अर्ज करण्याची प्रक्रिया 30 डिसेंबर 2025 पासून सुरू झालेली आहे आणि लक्षात ठेवा, शेवटची तारीख आहे 8 जानेवारी 2026 आणि तुमची ऑनलाईन परीक्षा 1 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. याचा अर्थ काय, तर तयारीसाठी तुमच्याकडे साधारणपणे एक महिन्याचा वेळ आहे. एक गोष्ट डोक्यात पक्की ठेवा, अर्ज करण्यासाठी फक्त आणि फक्त 10 दिवसांचा कालावधी आहे. हो, बरोबर ऐकलंय. त्यामुळे अजिबात वेळ वाया घालू नका. हे सगळं ऐकून झाल्यावर लगेच अर्ज करायला सुरुवात करा. आता आपण आलोय त्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, शैक्षणिक पात्रता. इथेच तो ट्विस्ट आहे ज्याबद्दल मी सुरुवातीपासून बोलतोय, त्यामुळे ही माहिती अगदी नीट लक्ष देऊन समजून घ्या. तर मग या पदासाठी नक्की कोण अर्ज करू शकतं? तुमची पात्रता या निकषांमध्ये बसते का? चला, आता हे आपण एकदम सविस्तरपणे सोप्या भाषेत समजून घेऊया. इथे लक्ष द्या, या पदासाठी उमेदवार किमान 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पण, आणि हा पण खूप महत्वाचा आहे, जाहिरातीमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की उमेदवार पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट नसावा. हो, हे खरं आहे. जर कोणाची डिग्री पूर्ण झाली असेल तर ते या पदासाठी अर्ज करू शकत नाहीत. याचा सरळ अर्थ असा आहे की ही भरती खास अशा उमेदवारांसाठी आहे ज्यांनी अजून पदवी पूर्ण केलेली नाहीये. म्हणजे जर कोणी 12वी पास असेल किंवा डिप्लोमा केला असेल तरीही ते अर्ज करू शकतात. पण एकच अट आहे, तुमची ग्रॅज्युएशनची डिग्री पूर्ण झालेली नसावी. आणि हो, यासोबतच तुमच्याकडे मायक्रोसॉफ्ट ऑफिसचा कमीत कमी एक महिन्याचा तरी सर्टिफिकेट कोर्स असणं आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे वयोमर्यादा.
बँक नोकरीसाठी स्पर्धा खूप असते, त्यामुळे इथे वयोमर्यादा खूपच काटेकोर ठेवली आहे. उमेदवाराचं वय 1 डिसेंबर 2025 या तारखेला कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 20 वर्ष असायला हवा. मात्र जे उमेदवार SC किंवा ST प्रवर्गातून येतात, त्यांच्यासाठी नियमानुसार 5 वर्षांची सूट आहे. याचा अर्थ SC/ST प्रवर्गातील उमेदवार 25 वर्षांचे होईपर्यंत अर्ज करू शकतात. ही एक खूप चांगली गोष्ट आहे. चला, पात्रता आणि वय हे मुद्दे तर झाले. आता जरा त्या गोष्टींबद्दल बोलूया ज्याची सगळेजण वाट पाहतात. पगार आणि नोकरीचं ठिकाण. ही एक स्थानिक भरती आहे, त्यामुळे संधी तुमच्या अगदी जवळ असू शकते आणि फायदे तर खूपच चांगले आहेत. तर बघा, ही भरती महाराष्ट्रातील काही ठराविक शाखांसाठीच आहे. यामध्ये मुंबईतील क्रॉफर्ड मार्केट आणि चेंबूर, पुण्यातील पिंपळे सौदागर आणि वारजे, रायगडमधील पनवेल आणि ठाण्यातील डोंबिवली वाशी या शाखांचा समावेश आहे. पण इथे एक महत्त्वाची अट लक्षात घ्या. तुमचं घर त्या शाखेच्या जिल्ह्यात किंवा तिथून 20 किलोमीटरच्या परिसरात असणं अनिवार्य आहे. आता पगाराबद्दल बोलायचं झालं तर मूळ वेतन म्हणजे बेसिक पे 19,500 रुपयांपासून सुरू होतो. पण थांबा, हा तुमचा हातात येणारा पगार नाही. यावर महागाई भत्ता म्हणजे DA, घरभाडे भत्ता म्हणजे HRA आणि बँकेचे इतर भत्ते मिळून हातात येणारी रक्कम खूप चांगली होते, जी तुमच्या शहरावर अवलंबून असेल. इतकंच नाही तर पगाराव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना वैद्यकीय विमा, ग्रॅज्युएटी आणि बँकेकडून कमी व्याजदरात कर्ज मिळण्यासारखे अतिरिक्त फायदेही मिळतात. फक्त सुरुवातीला 6 महिन्यांचा परिवीक्षा कालावधी म्हणजेच प्रोबेशन पिरियड असेल, जी एक सामान्य प्रक्रिया आहे. ठीक आहे, आता पाहूया की तुमची निवड कशी होणार. ही प्रक्रिया खूप सोपी आणि सरळ ठेवली आहे, ज्यामुळे उमेदवारांना तयारी करणं खूप सोपं जाईल. निवड प्रक्रिया मुख्यत्वे दोनच टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिला टप्पा आहे ऑनलाईन अभियोग्यता चाचणी, म्हणजे एक ऑनलाईन टेस्ट, आणि त्यात पास झाल्यावर दुसरा टप्पा असेल वैयक्तिक मुलाखत. बस इतकंच. ऑनलाईन परीक्षेचा पॅटर्न तर खूपच सोपा आहे. एकूण 4 विषय असतील: संगणकज्ञान, इंग्रजी, तार्किक क्षमता म्हणजे रिझनिंग आणि गणित. प्रत्येक विषयावर 15 प्रश्न विचारले जातील, म्हणजे एकूण 60 प्रश्न 60 गुणांसाठी. आणि यासाठी वेळही पूर्ण 60 मिनिटं मिळेल, म्हणजे एका प्रश्नाला 1 मिनिट. आणि आत्ता एका सगळ्यात चांगली बातमी, या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग नाही, अजिबात नाही. याचा अर्थ काय, तर एकही प्रश्न सोडून यायचा नाही. उत्तर येत असेल किंवा नसेल तरी सगळेच्या सगळे प्रश्न बिनधास्तपणे सोडवायचे, कारण चुकीच्या उत्तरासाठी तुमचे मार्क कापले जाणार नाहीत. ही ऑनलाईन परीक्षा महाराष्ट्रात फक्त 2च केंद्रांवर घेतली जाईल, मुंबई आणि पुणे. परीक्षा पास झाल्यावर उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल.
आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर, तो म्हणजे अर्ज कसा करायचा. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. चला तर पाहूया. अर्ज करण्यासाठी कुठेही जायचं नाही. फक्त फेडरल बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच www.federalbank.in/careers इथेच अर्ज करायचा आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी अर्ज शुल्क ₹500 अधिक GST आहे, तर SC/ST प्रवर्गासाठी फक्त ₹100 अधिक GST आहे. अर्ज करताना तुमचा फोटो आणि सही तयार ठेवा आणि अर्ज सबमिट केल्यावर त्याची प्रिंट आणि पेमेंटची पावती नक्की जपून ठेवा. तर ही होती Federal Bank Office Assistant भरतीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती. पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर कोणी 10वी पास असेल, वय 18 ते 20 वर्षांच्या दरम्यान असेल आणि मुंबई, पुणे, ठाणे किंवा रायगडच्या परिसरात राहत असेल, तर ही सुवर्णसंधी अजिबात सोडू नका. तुमच्या अशा मित्रांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा ज्यांना याची खरोखर गरज आहे. अधिकृत जाहिरात आणि अर्ज करण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काहीही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.